परभणी ते मुंबई लाँग मार्च निघालेला आहे. बारा दिवस झालं लाँग मार्च निघून. आम्ही पुणे जिल्हा व शहरच्या वतीने आज पुणे जिल्हाधिकारी या ठिकाणी शिष्टमंडळ येऊन आज निवेदन देण्यात आलेले आहे आणि त्यांना संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला.
नमो बुद्धाय, जय भीम. अ, जे आंबेडकरांच्या पुतळ्याची जे विटंबना होते किंवा अ, परभणी ते मुंबईचे लाँग मार्च निघालेला आहे, ते दहा ते बारा दिवस झाले आता चालू आहे. तर त्याला पूर्ण सपोर्ट दीपकभाई केदारे यांचा आहे. तर त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी पुणे स्टेशन इथं येऊन निवेदन दिलेलं आहे. अ, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, हे सर्व मिळून ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून लाँग मार्च यांना अ, पूर्ण पाठिंबा आहे.
प्रथम सर्वांना माझा क्रां- क्रांतिकारी जय भीम. अ, परभणी ते मुंबई निघालेला लाँग मार्च हा अ, बारा दिवस चालू आहे. अ, तरी अ, सोमनाथ अ, सूर्यवंशी वाकोडे यांना न्याय मिळण्यासाठी अ, हा लाँग मार्च निघालेला आहे. अ, त्यासाठी आम्ही अ, पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यासाठी आ- आज या ठिकाणी आलो आहोत.
क्रांतिकारी जय भीम. म- मुंबई ते परभणी ते मुंबई लाँग मार्च जवळजवळ बारा दिवस झालेला आहे. याला आमचा ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने आम्ही पूर्ण पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. आणि अ, तसेच आज अ, सोमनाथ सूर्यवंशी व बाबा वाकोडे यांना आम्ही पाठिंबा जा जाहीर अ, देण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
ऑल इंडिया पॅन्थर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
विजय असो.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
विजय असो.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.